नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, इंदुरीकर महाराज अर्थात निवृत्ती महाराज देशमुख हे नाव पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी इंदुरीकर महाराजांचा लेकीचा साखरपुडा संगमनेरमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा झाला आणि त्यानंतर लोकांनी त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली. त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याचे फोटोज, व्हिडिओज पूर्णपणे सोशल मीडियावरती व्हायरल देखील झाले. इंदुरीकर महाराज हे नेहमी आपल्या कीर्तनामधून लग्न, साखरपुडे अगदी सामान्यपणे करा असा उपदेश आपल्या कीर्तनातून करत असतात. मात्र त्यांच्या लेकीचा साखरपुडा झाल्यानंतर अनेक लोकांनी त्यांच्यावरती टीकेची झोड जी उठवली, त्यामुळे ते आता पूर्णपणे संतापले आहेत. इंदुरीकर महाराज हे पूर्णपणे भडकलेले आहेत. आता एका कीर्तनामध्ये बोलताना इंदुरीकर महाराज असे म्हणाले की तुम्ही मला घोडे लावा, मात्र यामध्ये माझ्या मुलीचा, माझ्या मुलाचा काय दोष आहे किंवा माझ्या जावयाचा देखील काय दोष आहे हे तुम्ही मला सांगा. त्यानंतर ते असे म्हणाले की जर तुमच्या मुलीच्या कपड्यांवर एखाद्याने कमेंट केली तर तुम्हाला काय वाटेल, तुम्हाला मुलगी मुलगा नाही का, असं देखील त्यांनी आपल्या कीर्तनामधून लोकांना सांगितले. म्हणजे ते असे म्हणाले की या कॅमेरावाल्याने आठ दिवसामध्ये माझं जगणं पूर्णपणे मुश्किल करून टाकले असं देखील ते आपल्या कीर्तनामध्ये म्हणाले. त्यामुळे यावरून हे असं दिसतं की इंदुरीकर महाराज हे प्रचंड प्रचंड प्रमाणे संतापले देखील आहेत. त्यामुळे आता त्यांच्या ट्रोलर्स त्यांनी या कीर्तनामधून एक उत्तरच दिले आहेत असं दिसतं. इंदुरीकर महाराज देशमुख यांचा सांगण्याचा हाच उद्देश होता की हा जो खर्च आहे हा ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे केला पाहिजे, म्हणजेच अंथरूण पाहून पाय पसरावे असं त्यामागचा सांगण्याचा उद्देश होता. मात्र ट्रोलर्सला त्यांनी एक प्रकारे चांगला कडक शब्दात त्यांनी त्यांना उत्तर दिलेले आहेत असं देखील या व्हिडिओमधून लक्षात येतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.